नमस्कार, मी नितीन शिरसाट. राही परिवारमध्ये स्वागत आहे आपलं आणि राही फेसबुक चॅनलमध्ये पण आपलं स्वागत आहे. आपण आलो होतो देवळा तालुक्यामध्ये खर्डा या गावात. तिथले हे शेतकरी आहेत. तर त्यांनी 2 वर्षे लगातार आपलं राही रेड प्लस हे वाण वापरायले. मागच्या वर्षी पण यांनी वापरलं, यांना छान रिझल्ट मिळाला. त्याच्यामुळे त्यांनी यावर्षी पण वापरलं. पाणी कमी असल्यामुळे यांनी कमी क्षेत्र लागवड केली होती. त्यामुळे थोडं आपण त्यांना विचारूया की त्यांना यावर्षी काय रिपोर्ट मिळाला आणि मागच्या वर्षी काय रिपोर्ट मिळाला होता. दादा, आपला परिचय सांगा.
जाधव अभिमन्यू आनंदा, मुक्काम पोस्ट खर्डे, तालुका देवळा.
बियाणाचा उतार वगैरे कसा मिळाला होता तुम्हाला?
एकदम छान मिळाला होता.
तरी किती टक्केमध्ये उतार वगैरे?
जवळजवळ 90-95% मिळाला होता.
उतार छान मिळाला होता.
छान मिळाला होता.
आणि त्याच्यानंतर तुम्ही लागवड कधी केली होती आपण?
मी ऑक्टोबरमध्ये केली होती आणि डिसेंबरमध्ये कांदा काढला एंडिंगला.
ऑक्टोबरमध्ये. म्हणजे ऑक्टोबरमध्ये लागवड झाली.
हो.
डेट नाही सांगता ना अचानक मध्ये सुरुवातीला आणि काढणी
डेट नाही, डेट काय सुरुवातीलाच. काढणी एंडिंगला, डिसेंबर एंडिंगला.
डिसेंबर एंडिंग. तर आपण इथं बघू शकतो यांची साईज वगैरे कशी जमलेली आहे. त्यांनी आता काढून इथं घोडी मारून ठेवलेली आहे. तर तुम्ही मागच्या वर्षी पण वापरलं होतं आपण राईस?
हे 2 वर्षापासून आम्ही वापरतोय.
2 वर्षापूर्वी. तुम्हाला काय अनुभव आला की बियाणं कशा प्रकारचं बियाणं आहे आपलं राही?
बाकीच्यांपेक्षा तर छान आहे, कलर चांगला आहे, साईज पण एकदम छान आहे,
साईज वगैरे बी आपण इथं बघू शकतो की डबल पत्ती वगैरे, ही वरची पत्ती गेली तरी मधली रेड पत्ती आहे, आपण इथं बघू शकतो. तर तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगता की आपले खेरडा या गावातील जे शेतकरी असतील की त्यांना तुम्ही काय मेसेज देऊ शकतो की आपण राही रेड प्लस वाहन कशा प्रकारचं वाहन आहे?
एकदम छान आहे. मी तर प्रत्येकाला सांगेल की कमीत कमी बाकीच्यांपेक्षा हेच वापरा तुम्ही असं.
तर नक्कीच तुम्ही पुढच्या वर्षी पण आपलं रेड प्लस वाहन वापरणार, त्याच्यात काही शंकाच नाही.
हो हो.
जसे हे शेतकरी रेड प्लस वाहनमध्ये जसे म्हणजे उत्पन्न पण छान निघतंय त्यांचं, मागच्या वर्षी निघालं तर यावर्षी पण त्यांना छान ॲव्हरेज मिळालं. तर इतर शेतकऱ्यांनी बी माझी इच्छा आहे की त्यांनी पण वापरावं की जेणेकरून शेतकऱ्यांनी स्वतःचं उत्पन्न बी वाढवावं. धन्यवाद.
1990 पासून कार्यरत असलेले जाधव टेलर्स फार्म प्रस्तुत rahee natural seeds, कांदा बियाणे क्षेत्रातील विश्वासाचे नाव.